लहान मुलींवर, महिलांवर अत्याचार होत आहेत, पण आमचं सरकार
तास एखाद्या व्यक्तीला ताटकळत ठेवणं आणि त्याच्यानंतर केस घेणं हे काही मला वाटत नाही महाराष्ट्राला शोभतंय. आणि या गोष्टींचा निषेध आणि रोज होणारे अत्याचार या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे जमलेलो आहे.
धिम्म आहे. काम त्याने फक्त इलेक्शन कसं जिंकायचं आणि खुर्च्या कशा बळकवायच्या यासाठी फक्त त्यांचं लक्ष लागलेलं आहे, बाकी काही नाही, बाकी काही नाही.
आणि राज्य सरकार याबाबत काही ठोस पावलं उचलताना दिसत नाही. त्यांनी SIT बसवली आहे, सगळ्या काही गोष्टी केल्या आहेत, परंतु महिलांची सुरक्षितता तरीही वाऱ्यावर आहे. त्यांचे जे काही मंत्री तिथे येऊन गेले, त्यांचे केलेले जे काही त्यांनी जे काही तिथे वक्तव्य केली ती बघता त्यांना फक्त राज्य सरकार येत्या विधानसभेमध्ये कसं इलेक्शन जिंकेल याच्यासाठीच काळजी वाटते.
आज तुम्ही
याच्या पलीकडे महिला सुरक्षिततेबाबत त्यांना काही देणं घेणं नाही आहे असं कुठेतरी दिसतंय.
लहान मुलींवर, महिलांवर अत्याचार होत आहेत, पण आमचं सरकार
देवेंद्र फडणवीसांच्या म्हणण्याप्रमाणे आमचं पारदर्शक सरकार, त्यांच्या पारदर्शकतेचा जो बुरखा आहे तो परवा बदलापूरमध्ये तरातरा फाटलेला आहे.
धिम्म आहे. काम त्याने फक्त इलेक्शन कसं जिंकायचं आणि खुर्च्या कशा बळकवायच्या यासाठी फक्त त्यांचं लक्ष लागलेलं आहे, बाकी काही नाही, बाकी काही नाही.
कारण ह्या ज्या शाळेचे जे संचालक आहेत, जे संस्था चालक आहेत, हे सगळे भाजपच्या जनकल्याण समितीचे पदाधिकारी आहेत. आणि म्हणून एवढा गंभीर प्रकारचा गुन्हा असून सुद्धा 12 तास त्या चिमुकलीला आणि तिच्या आईला पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवलं.
आज तुम्ही
म्हणजे गोष्टी करायच्या, लोकांना न्याय द्यायच्या आणि प्रत्यक्षात आपले जर पदाधिकारी असतील तर सर्वसामान्य माणसाशी कसं वागायचं त्याचं एक सगळ्यात घाणेरडं उदाहरण हे बदलापूरचं आहे.
लहान मुलींवर, महिलांवर अत्याचार होत आहेत, पण आमचं सरकार
आणि अशी अनेक उदाहरणे या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत.
धिम्म आहे. काम त्याने फक्त इलेक्शन कसं जिंकायचं आणि खुर्च्या कशा बळकवायच्या यासाठी फक्त त्यांचं लक्ष लागलेलं आहे, बाकी काही नाही, बाकी काही नाही.
कारण गृहमंत्र्यांना गृह खात्याकडे द्यायला लक्ष नाही, त्यांचं फक्त घाणेरडं राजकारण, फोडाफोडी हाच विषय आहे. आणि आता तर लोकसभेनंतर त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे की भविष्यात विधानसभा जर आपली आली नाही तर आपल्याला काशा गुंडाळून नागपूरला जायचं आहे.
आज तुम्ही
आणि म्हणूनच चुकीचे कामं केलेले आपल्या पदाधिकाऱ्यांनी पाठीशी घालणं एवढाच उद्योग तर करतायत. पण ह्या महाराष्ट्रामध्ये आमची शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि इतर सगळा महाराष्ट्र ह्या अशा गोष्टी भविष्यात होणार नाही त्याची काळजी.
लहान मुलींवर, महिलांवर अत्याचार होत आहेत.